नमस्कार, आज आपण आलेलो आहे तिकोना हा गड पाहण्यासाठी, जो येतो tikona peth या गावामध्ये, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे असणारा अतिशय सुंदर आणि ट्रेकर लोकांच्या दृष्टीने एक आपला आवडीचा किल्ला हा असा किल्ला आहे. आणि आज आहे एक जानेवारी दोन हजार तेवीस आणि या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर, इंग्रजी वर्षाच्या नवीन मुहूर्तावर आपण हा तिकोना किल्ला करत आहे. चढण्यासाठी अतिशय सोपा असणारा हा किल्ला आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात चांगला आपण बोलू शकतो. राजगड, तोरणा राजगड आणि आपला सिंहगड आणि शिवनेरी या किल्ल्यानंतर या किल्ल्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने आजसुद्धा या ठिकाणी खूप अवशेष बाळगून असणारा हा किल्ला आज आपण सफर करणार आहे. आणि या सफरीमध्ये आपणाला खूप काही भेटणार आहेत. अशा या ऐतिहासिक व व्यवस्थित असणारा किल्ला आज आपण पाहणार आहे. वितंडगड आणि त्याच्या समोरचा मांडवी डोंगर यामुळे मावळ खोरे आणि पौड खोरे एकमेकांपासून विभक्त झालेले आहे. किल्ल्याच्या उत्तरेला मावळ खोरे व दक्षिणेला पौड खोरे आहे. सध्याच्या द्रुतगती मार्गावरून हा किल्ला सहज दृष्टिक्षेपात पडतो. बोरघाट चढून गेल्यावर माथ्यावर कार्ले, भाजे, बेडसे, भंडारा आणि शेलारवाडी ही लेणी आहेत. या लेण्यांच्या सुरक्षिततेसाठी उभारलेले किल्ले म्हणजेच लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना आणि मोरगिरी. प्राचीन बंदरांना घाटमाथ्याशी जोडणाऱ्या अनेक घाटवाटा या परिसरात आहेत. त्यामुळे यावर वचक ठेवण्यासाठी या दुर्गाची निर्मिती केली होती. या परिसरातील लेणी ही बौद्ध आणि हिनयान पद्धतीची असल्यामुळे हे सर्व किल्ले साधारण आठशे ते हजार वर्षापूर्वीचे आहेत. पवना नदीवरील धरणाजवळ मुंबईपासून एकशे सव्वीस किलोमीटर तर पुण्यापासून साधारण साठ किलोमीटर अंतरावर हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार आठशे पन्नास फूट उंचीवर आहे. किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने त्रिकोणी असल्याने या किल्ल्याला तिकोना नाव असे पडले आहे. तिकोना किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे या त्याला तीन सोंडा आहेत. त्यातील दोन सोंडेवरून आपणाला गडावर जाता येते. या दोन्ही सोंडा दरवाजा व बुरुज बांधून बंदिस्त केले आहेत, तर तिसऱ्या सोंडेवर थोड्या उंचीवर खंदक खोदून त्यावर तटबंदी बांधलेली असून त्यावर तोफा व बंदुकीच्या जंग्या बांधलेल्या आहेत. त्यामुळे या वाटेवरून गडात प्रवेश मिळवणे महाकठीण. गडाच्या माचीत प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार असून गडाच्या पूर्वेला तर दुसऱ्या गडाच्या उत्तरेला आहे. गडावर जाण्यासाठी गव्हांडे आणि पायथ्याशी तिकोनेपेठ या वस्त्यांवरून जाता येते. यापैकी कुठल्याही वाटेनं आलो तरी प्रथम गडाच्या माचीत दाखल होतो. आता आपण आलेलो आहे वेताळ दरवाजापाशी. हा याचा या गडाचा वेताळ दरवाजा आणि वेताळ दरवाजापासून आत आल्यानंतर आपणाला हे असं पटांगण भेटते व या ठिकाणी आपणाला पाहून झाल्यानंतर पुढे चपेटदान मारुती आपणाला लागतो. हा असा भव्य दिव्य आणि अद्भुत चपेटदान मारुती आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. चपेटदार मारुतीचे दर्शन घेऊन आता आपण पुढील प्रवेश करत आहे गडमाथ्याकडे. आणि या ठिकाणी आपणाला या गडावर काय काय आहे ते माहिती फलक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ह्या आहेत वाड्याचे अवशेष. वाड्याचे अवशेष आणि या ठिकाणच्या वास्तू पाहून आपण आता पुढील प्रवासाला निघत आहे. पुढच्या बाजूस आपणाला हे टाके आणि त्या लेण्या पाहण्यास भेटतात. अतिशय भव्य हे पाण्याचं टाका आहे आणि खूप आत आहे व या ठिकाणाहूनच आपणाला उजव्या बाजूचा रोड आहे तो बालेकिल्ल्याकडे गेलेला आहे. त्याच्या जरा पुढे आल्यानंतर आपणाला हा असा चुन्याचा घाणा पाहण्यास भेटतो. चुन्याचा घाणा पाहून झाल्यानंतर आपण हा आपला असा मार्ग बालेकिल्ल्याकडे गेलेला आहे. बालेकिल्ल्याकडे जाणे म्हणजे एक आपणाला खूप मोठी पर्वणीच आहे, कारण या ठिकाणच्या पायऱ्या व गुहा लेणी खूपच सुंदर आणि अप्रतिम आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी जाण्याचा एक अनुभव खूपच वेगळा आहे. अशा या दरवाजातून आपण गडमाथ्याकडे जात आहे. गडमाथ्याकडे जाण्याच्या अगोदर आपणाला दरवाजातून पुढे आल्यानंतर उजव्या हातास आपणाला या पाण्याचा टाक्यांचा समूह पाहण्यास भेटतो व आतील बाजूस जाऊन आपण या टाक्यांचा समूह पाहणार आहे. खूपच सुंदर आणि भव्य असणारा या पाणी समूह व लेणी आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटते. आता ही लेणी व गुहा पाहून झाल्यानंतर आता आपण पुढील बाजूस अजून आपणाला काय पाहण्यास भेटते ते पाहत आहे. आतील बाजूस खूप अंधार व वटवाघळे असल्यामुळे आत आपण गेलो नाही व आपण आता बालेकिल्ल्याच्या दिशेने जात आहोत. ही वाट अतिशय खडतर आहे. आपण पाहू शकतोय वरच्या बाजूने असा आपणाला भव्य या वाड्याचे अवशेष व पाण्याचे टाके आणि लेणी पाहून झालीत व वरच्या बाजूस आपण गेल्यानंतर अजून आपणाला खूप ऐतिहासिक वास्तू पाहण्यास भेटत आहे. या पायऱ्यांमधून जाणे आपणाला म्हणजे एक एक वेगळाच अनुभव देऊन जातो. हडसर किल्ला झाले किंवा आपला कुर्डुगड या ठिकाणी आपणाला मार्ग जो आहे तोही असाच आहे.
महादरवाजापर्यंत जाण्याचा
अखंड कातळात कोरलेला हा मार्ग पाहून आपले मन प्रसन्न. खाली पाहिले तर भव्य आणि मनात धडकी भरवणारा हा परिसर पाहून आपण एकदम अवाक होतो. व आता आपण पुढील बाजूस अजून वास्तू पाहत आपण आपला प्रवास हा गडमाथ्याच्या बालेकिल्ल्याच्या दिशेने आपण चालू ठेवतो. हा असा अजून एक दरवाजा आपणाला पार करावा लागतो.
व हा दरवाजा पार करून गेल्यानंतर आपणाला वरच्या बाजूस एक सपाट भाग लागतो व त्याच्यानंतर पुढील भागात आपण मंदिरात पोहोचतो. वितंडेश्वर मंदिर आहे तिथे पोहोचतो. हा किल्ला चढण्यासाठी अतिशय सोपा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची भरपूर प्रमाणात गर्दी असते. मुख्य रस्त्याहून आत पुढे कच्च्या रस्त्याने साधारण दोन किलोमीटर आत आल्यावर आपणाला सोंडेवर जाणारी पायवाट दिसते. ही पायवाट दरड कोसळल्याने व पडझडीने जरा अवघड बनली आहे, त्यामुळे इथे कोणाचा वावर नसतो व त्या बाजूने कारवीचे जंगलसुद्धा खूप वाढलेले आहे. परंतु त्या बाजूने गेलो तर आपणाला बालेकिल्ल्याचा मेन जो बालेकिल्ला किंवा जाण्याचा मार्ग आहे किंवा महादरवाजा आहे तो दिसतो. हे जे टाका आहे या टाक्यातील पाण्याचा वापर हा पिण्यासाठी केला जातो आणि अजून आपणाला बाजूला एक पाण्याचा टाक्यांचा समूह पाण्यास भेटत आहे. या ठिकाणी आपणाला भरपूर प्रमाणात पाणी पाण्यास भेटते किंवा पाण्याची टाकी आहेत, परंतु एक दोन ठिकाणीच आपणाला या ठिकाणचे पाणी पिण्यायोग्य आहे, कारण या ठिकाणी माकडे वगैरे पाणी पित असतात. त्याच्यामुळे जी ठराविक जी चांगली टाकी आहे त्या ठिकाणचेच पाणी प्यावे ही विनंती. आता आपण जो बालेकिल्ला किंवा सर्वोच्च भाग आहे, वितंडेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी चाललेलो आहे. या ठिकाणी जाताना अतिशय सावधगिरीने जावे, कारण डाव्या साईडला खूप मोठी खोल अशी दरी आहे व असा हा आपणाला बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे व हा दरवाजा पार करून आपण आता आलेलो आहे या ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा आपणाला खूप प्रमाणात गुहा लेणी पाहण्यास भेटतात. वितंडेश्वर मंदिर आहे, त्याच्याही खालच्या बाजूस आपणाला खूप मोठ्या प्रमाणात लेणी पाहण्यास भेटते. त्याही ठिकाणी आपण जाणार आहे. आता आपण पाहिले तर अशा या कमी जागेच्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात लेणी खोदण्यात आलेली आहे. आतील भाग जर पाहिला तर आपण एकदम अवाक होऊन जातो. आत खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लेणी आहे व याच्यावरील बाजूस वितंडेश्वर हे महादेवाचे मंदिर आहे. आणि हा परिसर पाहत असताना आपणाला एक आपण वेगळ्याच ठिकाणी आलेल्याची अनुभव आपणाला येऊन जातो. आता आपण आलेलो आहे वितंडेश्वराच्या मंदिरामध्ये व महादेवाचे दर्शन घेऊन आपण पुढील वरचा जो बालेकिल्ला आहे किंवा सर्वोच्च भाग आहे त्या ठिकाणी जाणार आहे. वितंडेश्वरांचे दर्शन घेऊन आपण आता आपला पुढील प्रवास करत आहोत. हे पाहू शकतो आपण मंदिर आहे वितंडेश्वराचे मंदिर व येथे एक द्वारपालसुद्धा असतात जे आपणाला या किल्ल्याबद्दल व बाकी सर्व माहिती देत असतात. आणि आता आपण त्या मंदिराच्या वरील बाजूस आलेलो आहे. हा आहे या किल्ल्याचा सर्वोच्च भाग आणि या ठिकाणी वाड्याचे अवशेषसुद्धा आपणाला पाहण्यास भेटत आहेत. या किल्ल्याचा वरून पाहिला तर आकार हा त्रिकोणी आहे. समोर pawana dam दिसत आहे आणि पवना डॅमच्या पलीकडच्या बाजूस आपणाला.
तुंग हा किल्ला पाहण्यास भेटतो. समोर दिसत आहे आपणाला तुंग, अतिशय सुंदर आणि पवना नदीच्या व या पवना डॅमच्या समोर आपणाला मोरगिरी आणि तुंग किल्ला पाहण्यास भेटतो. पाठीमागील बाजूस कोरीगड हा किल्ला आहे. तसेच त्याच्या डाव्या बाजूला आपणाला घनगड व तैलबैलाची भिंतसुद्धा आपणाला नजरेस पडते आणि ह्या बाजूला आपणाला कैलासगडसुद्धा किल्ला इथून पाहण्यास भेटतो. तसेच या ठिकाणी हे पाठीमागील बाजूस खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचे टाके आहे, तेही आपणाला बालेकिल्ल्यावरून पाहण्यास भेटते. हा गडाचा सर्वोच्च भाग आहे आणि या सर्वोच्च भागावरून समोर पाहत आहे आपण तो लोहगड आणि विसापूर हा किल्ला आहे व विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला आपणाला भाजे या गावी भाजेच्या लेण्यासुद्धा आहेत. तसेच बेडसे या गावीसुद्धा आपणाला समोर इथून जवळच असणाऱ्या बेडसेच्या लेण्यासुद्धा आहेत. येलगोळ लेण्यासुद्धा आपणाला इथून पाहण्यास भेटतात. तसेच तिकोना किल्ल्याच्या पायथ्यालासुद्धा एक लेणी आहेत, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग हा अतिशय अवघड असल्यामुळे सध्या आपण त्या ठिकाणी जाणार नाही, परंतु अजून एक महिन्यानी त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. झाडी गवत वगैरे काढल्यानंतर त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो व येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीसुद्धा लेणी करणार आहे. आता हे सर्व पाहून झाल्यानंतर आपण आलेलो आहे या ठिकाणी वितंडेश्वराच्या मंदिराच्या बाजूला जी लेणी आहे खालच्या बाजूला, त्याच्याच बाजूला हे जे असे भुयार आहे ते आहे. व हे पाहून झाल्यानंतर आपण आलेलो आहे आता खालच्या बाजूस असणारे या ठिकाणी व या ठिकाणी आपणाला गडाच्या पूर्ण खालपर्यंतचा भाग सहज नजरेस पडतो. आता हे पाहून झाल्यानंतर आता आपण आलेलो आहे या महादरवाजाच्या बाजूला टाके व खांबटाके आहे ते पाहण्यासाठी, जे मगाशी सांगितल्याप्रमाणे जी लेणी आणि पाण्याचे टाके आहे त्याच्या उजव्या बाजूने या ठिकाणी आलेला रोड आहे व आत पाहू शकतो आपण हे खांबटाके आहे. या ठिकाणी सहसा कोण येत नाहीत, परंतु प्रत्येकाने येऊन हे सुद्धा पाहावे ही विनंती. व याच्या बाजूलाच एक समोर असे टाके पाहण्यास भेटते आणि समोरचा भाग पाहिला तर खूप मोठी खोल दरी आहे आणि हा आहे महादरवाजाच्या बाजूचा भाग, तोही आपण व्यवस्थित पाहिलेला आहे. आणि आता आपण जो महादरवाजा आहे त्या महादरवाजाच्या बाहेरच्या बाजूस जाऊन तोही एरिया व्यवस्थित पाहणार आहे. असा आहे हा आपला तिकोना किल्ल्याचा महादरवाजा आणि त्याची ही तटबंदी. tikona peth या गावातून हा महादरवाजा आणि त्याची ही तटबंदी आपणाला सहज नजरेस पडते. असा या खूप ऐतिहासिक महत्त्व असणारा आपला हा तिकोना किल्ला आज पाहून झालेला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तिकोना किल्ला पाहून झाल्यानंतर तिकोना किल्ल्याच्या बाजूलाच हे छोटा हेमकुंड साहेब जे शीख धर्मियांचे गुहेमधील जगातील एकमेव गुहेमध्ये हे जे आहे ते पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. या ठिकाणी खूपच कमी लोक येत असतात. या ठिकाणी तिकोना किल्ल्याबरोबर हे सुद्धा शीख धर्मियांचे जे गुरुद्वारा आपण बोलू शकतो त्याला, जे एका गुहेमध्ये आहे. जगातील एकमेव आणि अतिशय सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे छोटा हेमकुंड साहेब गुहेतील गुरुद्वार नक्की पाहावे. तेही तिकोना किल्ल्याच्या जवळच आहे. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.